करा म्हणून सौमित्रासी रघुवीराय घेऊन आला मज समोर, बाण सत्वर तेथे ओढे.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम्, एकैकाक्षरं पुंसां महापातक नाशनम्. ध्यात्वा नीलोत्पल श्यामं राम राजीव लोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितम्. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. श्रीराम राम रघुनंदन राम राम. श्रीराम राम भरताग्रज राम राम. श्रीराम राम रण कर्कश राम राम. श्रीराम राम शरणं भव राम राम. श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि. श्रीरामचंद्र चरणौ वचसा गृह्णामि. श्रीरामचंद्र शिरसा नमामि. श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये. माता रामो मत्पिता रामचंद्र, स्वामी रामो मत्सखा रामचंद्र, सर्वस्वं मे रामचंद्र दयालो, नान्यं जाने नैव जाने न जाने. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम् एक एक अक्षरं पुंसां महापातक नाशनम्. ववीच्या अनुसंधानाकडं आपण येऊया. भाविको, कुणावर माझा राग नाही, पण आमच्या समोर चाललेली नाटकं आम्हाला बघवत नाही. मर्यादा पुरुषोत्तम रामाचं हे रामायण आहे. कुणीतरी कुठला तरी सूर काढायचा. आता वरडायला लागलो ना, एवढे आतापर्यंत ओरडलेत, त्यांना माझ्याबरोबर ओरडायला सुद्धा येणार नाही. म्हणून तसंच करायचं का आम्ही? अरे, कानाला हात लावून रामकथा करायची एवढी जर कोणाच्या जीवावर येत असेल, राग मानू नका. आणि तुम्हाला पोथीला वेळच लावायचा असेल, एकच ओवी सांगणार, इकडून सूचना झाली पाहिजे, ऐकू येणार नाही मला मग.
अहो रामकथा आहे. किती वाजलेत पहा, अजून विषय संपलेला आहे. याच्यातले आता ओवे पुन्हा परिहार आहे, पुन्हा 42 आहेत, पुन्हा पाचव्यातल्या 125 ओवे आहेत, पुन्हा सहावं आहे, पुन्हा सातवं आहे. सगळे आपण ज्ञानी सूचक गुणी वाचक आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येकानं भान ठेवावं. याच्या पुढे कुणीही शक्तीमध्ये आपलं ज्ञान प्रबोधन करण्याचा प्रयत्न करायचा नाही. नाथराया गेले, तुकोबाराया गेले, ज्ञानोबाराया गेले, जग सुधारलं नाही. अरे तुमच्या हे धंदे करण्याने जग सुधारणार आहे का? कुणाला सुधारायला निघाला तुम्ही? सगळे सूचक वाचक आहेत इथं. काय माता माहुल्या महिला जर सोडल्या का नाही, आधी आपल्यापासून सुरुवात करा. आपले धंदे काय आहेत, आपण करतोय काय, विकतोय काय, कुठला माल घेऊन येतोय आणि विकतोय. चिंतन काय असतंय, सांगायचं कुठलं, सांगताना म्हणायचं वेळ लावणार नाही, उशीर लावणार नाही, आणि केल्याशिवाय तर ते सोडणार नाही. म्हणून इथून पुढं आता ही काय आमची शक्ती आहे, तालुक्यातलीच आहे, सगळंच आहे. आता माझा एवढा सांगायला वेळ लागलाय कारण पुन्हा सगळे ज्ञानी आहेत, विद्वान आहेत. पुढं कुठं सूचना कुठल्या शक्तीवर पंढरपूर तालुक्यातल्या तर निदान कुणाला द्यायची वेळ आणणार, एवढी माझी नम्र विनंती आहे सगळ्यांना. आणि ओवीच्या चिंतनाकडे येऊया. ओवीचं चिंतन गोड आहे. बाण आडवा आला, बाण रामनामांकित आहे. हनुमंतरायांनी विचार केला, माझ्या जर प्रभूचा बाण असेल, प्रभूंना काय अशक्य, अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, निर्जीवा चेतना आणावया. म्हणूनच मी थोडा पहिल्यांदा माईक लांब ठेवला होता. लगेच म्हणायला लागले ऐकूही नाही, पुढे घ्या. तोंड जर माईकात घातलं तर मग अरे बाबांनो, आपण महाराज लोक आहे, बुवा लोक आहे, बुवा विवेक असावा. ओवीच्या चिंतनाकडे आपण येऊया परत एकदा, कारण मी मोबाईल लावलेला आहे. पहिल्याच ओवीला किती मिनिटं गेलेत मला चांगलं भान आहे. मी दुसऱ्याला सांगून शंभूड आपल्या नाकाला करणारा असा बुवा नाही. ओवीचं चिंतन आहे, रामरायाला काही अशक्य नाही. तर रामरायाने बाण आडवा पाठवलेला आहे आणि रामराया सुद्धा कदाचित आडवे येऊ शकतात, किंवा रामाला काहीतरी काळजी वाटली असेल. आवशी गेलेला हनुमंतराया ह्या महाराज लोकांच्या बुवाबाजीत अजून का आला नाही? का वाचूनच घ्यावं लागणार आहे पुढला अडीच अध्याय? म्हणून रामानं बाण पाठवलं काय की काय म्हणले? हा, आता शहीद महाराजांचं कौतुक करावं तेवढं थोडं महाराज, पण नेवऱ्यामध्ये आमच्या समोर एका माणसानं कौतुक केलं. ते म्हणले असं आहेत, म्हणले ह्या समाजाचे, आम्ही समाजाला दोष देत नाही, पण ते धंदा म्हणून करतात, भक्ती म्हणून नाही. हा माझं ठाम मत आहे. पाठांतर भरपूर आहे, ज्ञानेश्वरी पाठ आहे त्यांची बरीच.
पण आपल्याला मशिदीमध्ये कोण जाऊ देईल? तुम्ही उद्या मशिदीमध्ये जाऊन कुराण वाचायचा प्रयत्न करा, तुम्हाला कोण वाचू देईल? त्यांच्या धर्मग्रंथाला तुम्हाला हात लावू देईल? अरे तुम्ही आमच्या समोर हिंदू एवढे नाहीतच. माझा त्या जातीवर समाजावर राग नाही, पण आम्हाला का कमीपणा करता? आम्हाला मान नको, पण आमचा अपमान नको ना. आमचं त्यांचं मित्रत्वाचं नातं आहे, पण नियोजकांना सुद्धा याचं व्यवस्थित नियोजन केलं पाहिजे. आणि म्हणून माझ्या रामानं बाण पाठवला असेल, म्हणून हनुमंतरायांनी असं मनामध्ये घेतलं म्हणतात.
ये उठवणे सौमित्र वदोनिया दशशिरा करोने विभीषण राज्य धर स्वय सत्वर येथे आला.
रामरायाला काय अशक्य हो? आपण उगाच म्हणतो हनुमंतराय औषधवल्ली आणायला गेले, औषधवल्ली सूर्योदयाच्या अगोदर आल्या तरच लक्ष्मण उठणार आहे. आज रामायण आपण इथं शक्ती चालू, आता लक्ष्मण मेलेलं आहे का मला सांगा? अहो हे एक भक्ती मार्गाचं एक व्यापक स्वरूप आहे. आणि म्हणून हनुमंतराय म्हणतात माझ्या रामाला काय अशक्य नाही. राजा रावणाला मारायला, त्या विभीषणाला राजगादीवर बसवायला, घडलेल्या रणांगणामध्ये पडलेल्या लक्ष्मणाला उठवायला काय रामाला अशक्य, काय अवघड आहे. आणि ह्या सगळ्या क्रिया करून रामराय मला आडवा आला असेल, रामाला काहीच अशक्य नाही. कारण रामरायाकडे तीन शक्ती आहेत, कर्तुम, अकर्तुम, अन्यथा कर्तुम. आणि त्यामुळं माझ्या रामाला काही अशक्य नाही हनुमंतराया म्हणतात.
मे नपुसक सर्वथा नपवेचे स्वामी कार्यार्था दिक माझे जीवित व्रथा कोण अर्था जात असे.
हेच नपुसक पण आम्हाला वाटतं आमच्या समोर जर कोण नाटक करायला लागला, आमचं ज्ञान झाकून राहील, आम्हाला कोणी अज्ञानी नाही बनवू शकत. पण आमच्या समोर चाललेली नाटकं म्हणजे ह्या ओवीचं चिंतन आहे. हनुमंतराय म्हणतात मी नपुसक आहे का? धड घड्यात बी जमा नाही, धड भाईत बी जमा नाही, मधलाय का मी? मग काय प्रत्येक वेळी हिसका जावायचा आहे का? म्हणजे मी औषधवल्ली आणायला गेलो, उठवायचंय कुणाला? लक्ष्मणाला. आणि त्या औषधवल्ली घेऊन आलो, लक्ष्मणाला जर मी उठवू शकत नसेल तर मग मी नपुसकापेक्षा सुद्धा वाईट स्थितीचा आहे, म्हणजे निरुपयोगी आहे, म्हणजेच बिनकामाचं आहे. त्या शब्दाचा अर्थ काय? मी एवढा डोंगर पर्वत अख्खा उचलून घेऊन आलो आणि रामराय ती सर्व कार्य करून जर मला आडवे येत असेल, कारण रामाचा बाण येतोय म्हणल्यावर राम काही पाठीमागे राहणार आहे का? का राम काही तिथूनच बाण सोडलाय का सुवेळा चढावून? मग रामाचा रामबाण मला कसा आडवा आला? म्हणजे मी एक माझं हे आणणं जाणं येणं सगळं निरुपयोगी ठरलेलं आहे हनुमंतराया बोलतात.
ऐसा झाला ते दोके सवेचे बाणा ते अवलोके, तव तो ओढे अधोमुखे एकाएके सत्वर.
हनुमंतरायाने नीट निरखून पाहिलं, कारण आम्ही सुद्धा प्रत्येक श्रोता, प्रत्येक सूचक, प्रत्येक वाचक जवळून पाहतो, निहाळून पाहतो. आणि 35 वर्षाचा अनुभव, कुणाच्या अंगात किती पाणी, कोण काय करते सगळं माहिती आहे. जे वाचायला येत नव्हतं ते आता सूचक बनलेले आहेत, आमच्या पुढचे महाराज बनलेले आहेत. त्याचंही आम्हाला देणं घेणं नाही, बनवून एका वैष्णव बनावं, कारण याच्यात टिपिंग चालू आहे. कुणाला उद्या म्हणायला नको गुरसाळ्यामध्ये ताड महाराज काय बोलले होते, त्या ववीला धरून शब्द असणार. हनुमंत यांनी बाणाकडे पाहिलं आणि नीट पाहिलं, ज्याला डोळे भरी म्हणतात तसं निरखून पाहिलं. मग बाणावर काय दिसलं तर रामनाम दिसलं. हनुमंत या नामी आहेत, एका नामीला त्याच्याच देवाचं नाम निर्जीव बाणावर दिसलं. आणि निर्जीव बाणावर दिसल्यानंतर निर्जीव बाण काय करतोय बघितलं तर तव तळी ओढीत. आता चार चार चरण सगळी सांगायची म्हणलं ना, खरंच इथंच लक्ष्मण उठवावं लागेल, पण मी नाही तसं करणार. मी अगोदरच सांगितलेले, फक्त 10 मिनिटं झालेली आहेत मी शेवीला बसून. आता 11व्या मिनिटातली 30 सेकंद झालेली आहेत. म्हणून हनुमंतरायाने विचार केला की बाण खाली ओढायला लागलेले आहे, म्हणजे काहीतरी निश्चित नवल आहे, रामरायाचा बाण आहे, खाली ओढतोय. हनुमंतरायांनी विचार केला,
कार्य न साधेच माझे ना वेगे करीना देह पतना, म्हणून कृपाळू रघुनंदना सत्वर बाण पाठविला.
हनुमंतराय म्हणतात मला औषधवल्ली आणण्यासाठी पाठवलं, मी द्रोणागिरीवर गेलो, औषधवल्ली वेळेत घेऊन आलो नाही. हे मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाला आवडलं नसेल आणि म्हणून त्याने तिकडं रामरायांनी सगळ्याच असणाऱ्या क्रिया उरकल्या असतील आणि माझ्याबद्दल एक त्यांना सहानुभूती वाटली असेल. कारण हनुमंताच्या हातून जर कार्य नाही पूर्ण झालं तर स्वामी काच गुरु भक्ती हे कुठं लावायचं, रामनामाचं खुराक खाणारा हनुमंत हे कुठं लावायचं. आणि म्हणून त्यांना वाटलं असेल मी देह पतन करील, या देहाला नाश करून मी रामरायाकडे जाणार नाही, माझी इकडेच आत्महत्या होईल. कारण मी रामाचं कार्य करू शकत नसेल तर रामाच्या पुढं काय म्हणून तोंड दाखवावं, काय म्हणून जाण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून रामाने कृपाळूपणा दाखवला. तू माऊलीहून मायाळ, तू चंद्राहून शीतळ, पानियाहून पातळ, कल्लोळ प्रेमाचा भगवान परमात्मा कृपाळ आहे, मायाळू आहे, दयाळू आहे, कनवाळू आहे. त्यानं मला आडवा बाण पाठवला.
श्री गणेशाय नमः.
हरी.
हनुमानाज्ञेचा किंकराज्ञा ज्ञान मात्र टाकले बाण
अनावरी शरीर
निघाला सत्वर बाण.
बाण वेगे. ही आज्ञा का शब्द आली असेल? आमच्या नवनाथ महाराजांना साष्टांग दंडवतच घालावं वाटतं, कारण त्यांनी सूचक वाचकांना मुभाच दिलेली आहे. त्यांनी अजून तरी सूचना दिलेली आहे, ओवीबद्ध सांगा. ही आज्ञाच आली नाही व्यासपीठाकडून. आता कदाचित त्यांचा यायचा विचार होता, पण मी तिकडे लक्ष दिलं नाही. आणि असं म्हणले, श्री हनुमान आज्ञेचा किंकर, भगवान परमात्म्याची आज्ञा शिरसावंद्य मानणारा, म्हणजेच सेवके करावे सांगितले काम, शिक्क्याचा तो धर्म स्वामी राखे. सेवके करावे सांगितले काम, हुतूपण कामा नये. हुतूपणा करायचं नाही म्हणले. आपण सेवा करण्यासाठी आलेलो आहे, व्यवस्थित भगवंताला आवडेल अशी सेवा करायची. म्हणून काय केलं, तिसरं चरण म्हणतं, टाकिले बाणावरी शरीर. आपलं सर्वस्व भगवंताला एका नामीनं हनुमंतरायानं श्रीराम नामाला अर्पण केलं. बाणावर टाकलं म्हणजे झोपून दिलं नाही, बाणावर झोपला नाही, बाणावर पसरला नाही, सर्वस्व अर्पण केलं. काया वाचा चित्त वित्त जीवित्व तन मन धन सगळं अर्पण केलं. बाण काय म्हणतोय, खाली ओढतोय ना, ठीक आहे म्हणजे. चौथा चरण म्हणत, निघाला बाण वेगे. ज्या वेगानं बाण जात होता त्याच दिशेनं हनुमंतराया बाणाच्या मागोमाग निघाले.
पाचला अयोध्येचा राम
पुढे देखिला नंदीग्राम,
रचनाची मनोरमा भक्त
उत्तम भरत जेथे. अयोध्येचा प्रदेश म्हणजे अयोध्या नगरी द्रोणागिरी करून सुवेळाच्याकडे जात असताना हनुमंतरायांनी मागे टाकली, अयोध्या ओलांडली आणि पुढे नंदीग्रामाचा म्हणजे अयोध्येचा बाह्य प्रदेश लागला. आणि त्या बाह्य प्रदेशामध्ये जे नंदीग्राम म्हणतात ते भरताचं नंदीग्राम, पण हा 3.5 हाताचा देह आहे ना, यालाही
वाचक सुवर्ण कळकुंबे स्टेजकडे या.
गावबा काकांनी नंदीग्राम म्हटलेले, आनंदीग्राम म्हटलेले.
जगन्नाथ साळुंके.
आणि आनंदी गावामध्ये, नंदीग्रामामध्ये जिथं भक्त उत्तम, आपल्यासारखा बुवा नाही, आपल्यासारखा महाराज नाही, आपल्यासारखा सूचक नाही, वाचक नाही उच्चारला शब्द, त्यांनी एकच शब्द उच्चारला, भक्तामध्ये उत्तम उत्तम असणारा भगवान परमात्मा पुरुषोत्तम आहे, पण भक्तामध्ये सर्वश्रेष्ठ असणारा भरत महाराज जिथे राहतो तिथं हनुमंतराया बाणावर सर्वस्व टाकून आलेले आहेत.
एका जनार्दना शरणा दोघाची भेटी अति गणा. दोघे प्रेम संपूर्ण दोघे दोन्ही पण
विसारती. हनुमंतराय जसे रामरायाचे रामभक्त आहेत, तसंच भरत महाराज रामाचे निज भक्त आहेत. एकानं काहीतरी कुरळी काढावी, दुसऱ्याच्या ती मुळावर उठावी, एकानं लांबवावं आणि सगळ्या बाकीच्या सूचक वाचकावर त्याची वेळ यावी. ही महाराज लोकांतली स्थिती आहे हो, शक्तीमधली. वास्तव आहे वास्तव, कुणाला टोचलं तर टोचू द्या, मागं बोलायची आपल्याला सवय नाही, कारण तुकोबरायाचं प्रमाण आहे, नाही आम्ही लागत आणि काही कुणाचे खात. त्यामुळं आपण काय केलं पाहिजे, कुठेही वेळ न लावता आपली सेवा बाकीच्या सगळ्यांचा सुज्ञपणानं विवेक आपल्याकडे आहे या विचारानं परत तरी पंढरपूर तालुक्यामध्ये सगळ्यांनी सेवा करावी, ही पुढच्या शक्तीसाठी आगामी सूचना आहे. आणि या ओवीचं चिंतन सांगितलं जातं, नात्रयन आपल्या सद्गुरूंची आठवण झाली. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव नाही दुजा, पाहता त्रिलोकी माझ्या सद्गुरूंची मला आठवण झाली. कारण हे सद्गुरूमुळेच मी रामायण तुमच्या समोर मांडू शकलो, लिहू शकलो. ही माझ्या गुरूंची कृपा आहे. हे एकनाथ महाराजांचं रामायण, ते म्हणतात मी जनार्दन स्वामीला शरण आहे. पण शक्तीच्या अध्यायापासून 43व्या परत गावबा काकांनी लिहिलं. गावबा काका म्हणतात मी माझ्या सद्गुरूंना एकनाथ महाराजांना शरण आहे. आणि ह्या असणाऱ्या अध्यायाची गोड अशा प्रकारची निरूपणाची जी स्थिती आहे ती स्थिती आता संपत आलेली आहे. आणि पुढं परिहाराच्या असणाऱ्या गोड ओवेत म्हणले, म्हणून मी असणाऱ्या माझ्या सद्गुरूंना शरण जातो, सगळ्या असणाऱ्या संत मंडळींना नतमस्तक होतो.
श्री गणेशाय नमः.
आहेत काय सुद्धा
एका जनार्दना कृपाळू जननी गोड न काय बाळ वाचुनी मुखी.
आता उठत नाही. तुम्ही म्हणलाय परिहार घ्या. हो थांबा काय काय थांबा.